केंद्रातील भाजपा सरकारने घेतलेल्या अनेक तुघलकी निर्णय यामुळे देशातील जनता भरडली जात असून महागाईने गरिबांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे जगणे कठीण झालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये एकीकडे देशात प्रचंड अराजकता माजली असून देश जगभरात बदनाम झालेला आहे. खासदार राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त संकल्प दिन साजरा करीत असताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी आंदोलन करण्यात आले. तसेच एक देश एक बाजारपेठ कायदा, करार शेती व्यवसाय कायदा आणि जीवनावश्यक वस्तू सुधारणा कायदा या तिन्ही कायद्याच्या पत्राची होळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या वतीने शनिवारी करण्यात आली. खासदार राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त संकल्प दिन साजरा करीत असताना यावेळी जुलमी राजवट दूर करायची असेल तर देशाला काँग्रेसशिवाय पर्याय नाही, राहुल जी को आगे लाओ देश को बचाओ अशा प्रकारचे नारे देऊन खासदार राहुल गांधी यांचे हात मजबूत करण्याचे आवाहन काँग्रेस कार्यकर्त्यांना बबलू देशमुख यांनी केले आहे. अशा परिस्थितीत देशाला वाचवायचे असेल तर आज खासदार राहुल गांधी यांच्या विचारांची व दूरदृष्टीची गरज असल्याचे मत बबलू देशमुख यांनी व्यक्त केले आहे. मागील दोन वर्षांपासून देशातील शेतकरी, कष्टकरी व सामान्य माणूस महागाईचा सामना करीतच आहे. त्याहीपेक्षा जनता मोदी सरकारच्या घातक निर्णयामुळे व शेतकरी विरोधी धोरणामुळे त्रस्त झाली आहे. देशातील लाखो युवक मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे बेरोजगार झाले आहेत. त्यांचे जीवन जगणे कठीण झाले आहे. देशातील वाढती महागाई यामुळे अनेक उद्योगधंदे, व्यवसाय बंद पडलेले आहे. अशा या तुघलकी सरकारच्या विरोधात आता जनतेने रस्त्यावर उतरून सरकारला खाली खेचले पाहिजे व राहुल गांधी यांचे हात मजबूत करून देशात काँग्रेसचे सरकार आणले पाहिजे, असे आवाहन या निमित्ताने काँग्रेस कार्यकर्त्यांना व शेतकऱ्यांना करण्यात आले. आंदोलनस्थळी काँग्रेसचे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पदाधिकारी व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांच्या विरोधात तीन कायदे केले, त्या कायद्याचा विरोध म्हणून संकल्प दिवस करून राहिला. तीन कायदे असो की लशीचा काळाबाजारी असो, लशी बाहेर पाठवणारा असो की आणखीन काही बाकीचा शेतकऱ्यांना बर्बाद करणारे कायदे, S C, S T, O B C आणि अल्पसंख्याकाचा.
Aniket Thackeray, Vidarbha news, Amravati.